मित्रांनो नमस्कार. सत्र 2025-26मध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी इयत्ता 1 ते 8च्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके मिळावे यासाठी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती केंद्र पुणे यांच्या वतीने गडचिरोली जिल्ह्यातील सर्व गटसाधन केंद्रामध्ये पाठ्यपुस्तके पोहोचवण्यात आली आणि या पाठ्यपुस्तक वितरणाचे नियोजन कशा प्रकारे करण्यात आले याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. समग्र शिक्षा अभियान तथा PM Shri अभियानाअंतर्गत सन 25-26 करिता तालुका स्तरावर 19/5/2025ला महाराष्ट्र राज्य बालभारती पुणेकडून पाठ्यपुस्तक प्राप्त झालेली आहेत. तसेच आपल्या BRCला, BRC आरमोरीला पाठ्यपुस्तक प्राप्त झालेली आहेत. आपल्याकडे आरमोरी तालुक्यामध्ये 131 पाठ्यपुस्तकं लाभार्थी शाळा असून 9625 विद्यार्थींकरिता 49,179 पुस्तक प्राप्त झालेली आहेत. त्यानुसार BRC तालुक्यावर माननीय गट शिक्षण अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व केंद्रप्रमुख, सर्व BRCचे कर्मचारी यांची सभा आयोजित करून पाठ्यपुस्तकाबद्दल नियोजन तयार करण्यात आले. त्यानुसार आमच्याकडे सात केंद्र असून सात केंद्रामध्ये 21 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत पाठ्यपुस्तक वितरण करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांचा सहभाग घेण्यात आलेला आहे. आता आपल्याला माहितीच असेल की मागच्या सत्रामध्ये विद्यार्थ्याचे ओझे कमी व्हावे या दृष्टिकोनातून एकात्मिक पाठ्यपुस्तक योजना राबवली होती. त्या अनुषंगाने इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत भाग 1, 2, 3, 4 अशा प्रकारचे पाठ्यपुस्तक आपल्याला प्राप्त झालेले होते. परंतु या सत्रात म्हणजे पूर्वीप्रमाणेच इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत पूर्ण विषयनिहाय पुस्तकं प्राप्त झालेली आहे. या सत्रामध्ये बदल करण्यात आलेला आहे. पूर्वीप्रमाणेच जसे विषय होते, मराठी, गणित, इंग्रजी, बालभारती, विज्ञान, इतिहास, भूगोल, तसेच सर्व पुस्तकं आता आपल्याकडे प्राप्त झालेली आहेत आणि सर्व पुस्तके आपण विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक पोहोचतील अशी योजना केलेली आहे आणि शाळेच्या पहिल्या दिवशी पुस्तक दिन साजरा करून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पुस्तक वितरित करण्यात यावे अशी माझी सर्व मुख्याध्यापकांना विनंती करते. आरमोरीकरिता दुसरी ते आठवीकरिता विषयनिहाय पुस्तकं प्राप्त झालेली आहेत, परंतु इयत्ता पहिली वर्गाचा कोर्स जो आहे तो चेंज झालेला आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला प्रशिक्षण आयोजित केलेल्या राज्यस्तर, नंतर जिल्हास्तर, नंतर तालुका स्तरावर प्रशिक्षण होऊन संभाव्य तारीख अजून पुस्तक येण्याची कळवण्यात आलेली नाही आहे. परंतु जसे पुस्तक प्राप्त होतील तशी पुस्तके आम्ही वितरित करू. आणि अल्पदृष्टी जे आपल्याकडे विद्यार्थी आहे तालुका आरमोरी अंतर्गत, त्यांच्यासाठी लार्ज प्रिंट पुस्तकं आपल्याकडे प्राप्त होणार आहेत. धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.